धुनिवाले मठ परिसरामध्ये सशस्त्र दरोडा. आई आणि मुलाला बांधून 6 दरोडेखोरांनी मारलाय दागिने व रोख रकमेवर डल्ला. वर्ध्यात धुनिवाले मठ परिसरामध्ये मुख्य रस्त्यावरील घरात दिनांक 7 जून रोजी पहाटेला 3 वाजताच्या सुमारास रात्रीला सशस्त्र दरोडा घालण्यात आलाय. धुनिवाले मठ परिसरामध्ये राहणाऱ्या शिरीष राऊत यांच्या घरी त्यांची बहीण भावना बहाळे राहतात. दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या बहाळे यांच्या घरी हा दरोडा पडलाय. घरात राहणाऱ्या आई आणि मुलाला दोरानं बांधून दरोडेखोरांनी घरात प्रवेश करत सोने चांदीच्या दागिन्यासह रोख रकमेवर डल्ला मारलाय. रात्रीला घराच्या मागच्या दाराची कडी तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केलाय. घरात चोर शिरताच कुटुंबियांनी आरडाओरड केलाय. चाकूचा धाक दाखवत ओरडणाऱ्या कुटुंबातील 12वीत शिकणाऱ्या मुलावर लोखंडी टॉमीनं वार करून जखमी केलाय. तसेच आई व मुलाला दोरानं बांधून ठेवलं. या घटनेत पर्समधून 30,000 रुपयाची रोख रक्कम आणि 4 ग्राम सोने चोरट्यानं चोरून नेलेले आहे. हा थरार तब्बल 1.5 तास चाललाय. सकाळी कसेबसे दोर सोडवून दोघे खाली आले तेव्हा हा प्रकार समोर आलाय. सदर घटनेचा तक्रार वर्धा पोलिसात करण्यात आली असून पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपींचा शोध सुरू केलाय.
3च्या सुमारामध्ये दरवाजाचा आवाज आला आणि म्हणून आम्ही उठून बसलो. तर आमच्यासमोर चोर उभे होते आणि आम्ही ओरडायला लागलो. माझ्या मुलगा आणि मी ओरडायला लागली. तर ते म्हणे ओरडू नका म्हणे, आमच्याजवळ म्हणे चाकू आहे म्हणे. तर मग आम्ही चूप राहिलो. तरी माझा मुलगा ओरडला तर मग त्याच्यावर वार झाला, समजा त्याच्या डोक्यावर वार केला. त्याच्यानंतर मग त्यांनी कपाटाच्या चाव्या विचारल्या, कपाटात काय आहे हे विचारलं आणि कपाटाच्या चाव्या घेऊन कपाट खोलून त्यांनी पर्समधून माझी 30,000ची कॅश आणि 4 ग्राम सोनं नेलं समजा. आणि मग त्याच्यानंतर मग ते म्हणे खाली जाण्याचा रस्ता कुठे आहे आणि खाली किती जणं राहते. आम्ही सांगितलं की 4 जणं, 4-5 जणं आहे बा आणि खाली जाण्याचा रस्ता इकडनं आहे असं सांगितलं. मग ते म्हणे आवाज करू नका, ओरडू नका म्हणे. मोबाईल आमचे घेऊन सायलेंट करून ठेवला त्यांनी, तिकडे नेऊन ठेवला, आमच्या जवळ नाही ठेवले. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला म्हणे की आम्हाला बांधून ठेवलं. मग त्यांनी घर म्हणजे असं कपाट वगैरे अस्ताव्यस्त केले, ते शोधलं त्यांनी काय मिळते ते. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी बांधून ठेवलं आणि म्हणे तुम्ही ओरडू नका, ओरडाल तर आम्ही मारू म्हणे तुम्हाला, असं सांगून ते मग खाली उतरून गेले. आम्हाला वाटलं खाली उतरले, पण ते तिकडनंच बाहेर गेले वाटतं, कारण खाली नाही आले, कारण खालचे सगळे सेफच होते.
दरम्यान 6 जण आलेत आणि त्यांनी दरोडा टाकला. त्याच्यामुळे मुलाला त्यांनी मारहाण केली आणि माझ्या आतेबहीण भावाच्या मिसेसलासुद्धा त्यांनी मारहाण केली. त्यांना बांधून ठेवलं आणि जे काही घरी होतं ते त्यांनी मागितलं, त्यांच्या अंगावरचं होतं ते सुद्धा मागितलं आणि ते निघून गेले. डिपार्टमेंट इन्व्हेस्टिगेशन करत आहे आणि सर्वांनी इथे व्हिजिट केलेली आहे. आता समोरचा काय हे छडा लावतात ते बघण्यात आम्ही
अंदाजे किती माल चोरीला गेला असेल?
जवळपास 1 लाख रुपयापर्यंतचा कॅश गेलेली आहे आणि 6 ते 7 ग्रॅमचं सोनं गेलेलं आहे. टॉमीनी त्याला मारहाण करण्यात आली. त्या टॉमीमध्ये त्याला जी दुखापत झाली त्याला 7 टाके पडले त्याच्यामध्ये आणि ब्रेनला थोडासा इंजुरी आहे.